कुलदेवतेला का जावे? वर्षातून एकदा कुलदैवत व कुलदेवीला जाणे ही केवळ परंपरा नसून त्यामागे धार्मिक, आध्यात्मिक, मानसिक व कौटुंबिक असा खोल अर्थ आहे. याची संपूर्ण माहिती खाली सविस्तर दिली आहे, ते आता आपण पाहूयात. कुलदैवत आणि kuldevi म्हणजे काय? ज्या देवतेने आपल्या कुळाचे रक्षण केले, वाढ व संकटापासून संरक्षण केले, त्या देवतेला कुलदैवत किंवा kuldevi असे म्हणतात. त्या देवतेशी आपला पिढ्यानपिढ्या ऋणानुबंध असतो. दुसरं, वर्षातून एकदा दर्शन का आवश्यक मानले जाते? पहिलं आहे ऋण फेडण्याचा भाव. आपल्या आयुष्यात मिळणारे सुख, संतती, आरोग्य, प्रगती यामागे कुलदेवतेची कृपा असते. वर्षातून एकदा जाऊन कृतज्ञता व्यक्त करणे हे कर्तव्य समजले जाते. म्हणून वर्षातून एकदा तरी कुलदेवतेला जावे. दुसरं आहे संकट निवारण्यासाठी. कुलदेवतेची पूजा केल्याने अनाकलनीय अडथळे दूर होतात. वारंवार येणारी संकटे, घरातील कलह हे कमी होतात असे श्रद्धेने मानले जाते. अडथळे कमी होतात. तिसरं आहे पिढ्यांचा आशीर्वाद टिकवण्यासाठी. पूर्वजांनी जी परंपरा पाळली ती पुढील पिढीने न पाळल्यास परंपरेतील आशीर्वाद कमी होतात अशी धारणा आहे. वर्षातून एकदा जाणे म्हणजे तो आशीर्वाद सतत चालू ठेवणे. चौथा आहे वंशवृद्धी व सौभाग्यासाठी. विशेषतः लग्नानंतर अपत्यप्राप्तीसाठी, नवीन काम सुरू करण्याच्या अगोदर, व्यवसाय सुरू करताना कुलदेवतेचे दर्शन फार महत्त्वाचे मानले जाते. पाचवं आहे मानसिक शांती व श्रद्धाबळ. कुलदेवतेसमोर नतमस्तक झाल्यावर मनाला शांती मिळते, भीती कमी होते व आत्मविश्वास वाढतो. 3. कुलदेवतेला कधी जावे? कुलाचारानुसार ठरलेला महिना जो असतो किंवा नवरात्र, यात्रा, जत्रा, वर्षातून किमान एकदा तरी तुमच्या सोयीनुसार कुलदेवतेला अवश्य भेट द्यावी. चौथा, न गेल्यास काय होते? समज व श्रद्धा. धर्मशास्त्रानुसार दंड नाही भेटत, पण श्रद्धेनुसार अडथळे वाढणे, आर्थिक संकट येणे इत्यादी त्रास होऊ शकतात. कामात मन न लागणे, घरात अस्थिरता असे अनेक अनुभव येत असतात. आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागते, घरात कलह, वाद निर्माण होतो, कामात मन लागत नाही, घरात अस्थिरता येते. पाचवं, घरूनच पूजा चालते का? होय, घरूनही पूजा चालते, पण घरची पूजा, स्मरण, देवस्थान दर्शन, ऋणफेड व पूर्णता दोन्ही महत्त्वाचे आहेत. एक सुंदर आणि श्रद्धेची ओळ. कुलदैवत साथ देत असेल तर आयुष्यातील कोणतेही संकट मोठे वाटत नाही. कुलदेवतेची साथ असेल तर आयुष्यात कोणते संकट असे मोठे वाटत नाही. कुलदैवत कुलदेवीला जाताना काय साहित्य न्यायचं आहे ते आता पाहूयात. पूजेचे साहित्य काय लागते ते: नारळ, फुले, हार, अगरबत्ती, धूप, कुंकू, हळद, अक्षता, तांदूळ, दिवा व तेल. दिवा न्यायचा आहे तेलाचा किंवा तुपाचा. तुमच्या कुलदेवतेला कोणते साहित्य लागते ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊन जाऊ शकता. पुढे आहे नैवेद्य काय घ्यायचा, तर तुमच्या कुळाचारानुसार गोड नैवेद्य, पेढा, साखर, भाजी, पुरणपोळी इत्यादी. काही ठिकाणी ऊस, केळी, खोबरे. कुलाचार असल्यास नॉनव्हेज, बळी फक्त परंपरेनुसारच. तिसरा, नवस असल्यास काय करावे? नवस असल्यास ओटी भरणे, साडी, वस्त्र अर्पण, दिवा किंवा तोरण. जसा तुमचा नवस असेल, जो तुम्ही नवस बोलला असेल त्याप्रमाणे तो तुम्ही पूर्ण करायचा आहे. आता पूजा कशी करावी सोप्या शब्दात. देवासमोर मन शांत करा. हात जोडून कुलदेवतेचे नाव घेऊन प्रार्थना करा. आमच्या घराण्याचे रक्षण करा अशी मनापासून विनंती करा. नारळ अर्पण करा. नवस पूर्ण झाल्यास कृतज्ञता व्यक्त करा. दर्शनावेळी एक महत्त्वाची प्रथा, शक्य असल्यास कुटुंबासह दर्शन घ्या.
घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या नावानेही नमस्कार करा. मंदिरातून निघताना मागे वळून नमस्कार करावा. आता पुढे आहे, कुलदैवत ओळखलं की आयुष्याला दिशा मिळते. कुलदेवतेचा आशीर्वाद जर असेल तर कशाचीच कमी भासत नाही. त्यामुळे कुलदेवतेचा आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे आहे. दर्शनाला जाताना काय करायचं आहे किंवा दर्शनाला जाताना काय करावं? स्वच्छ मनाने व श्रद्धेने जा. शक्य असल्यास उपवास नियम पाळा, उपवास करा. ओटी, नारळ, फूल परंपरेनुसार करा. दर्शनानंतर प्रार्थना करा, हे कुलदैवत, हे कुलदेवी, आमच्या कुळाचं रक्षण कर, आमच्या कुळाचे रक्षण करा. सुख, शांती, समृद्धी नांदू द्या, सगळ्यांवर तुमचा आशीर्वाद राहू द्या, अशी कुलदेवीला किंवा कुलदेवतेला प्रार्थना करा. कुलदेवताकडे जाणे म्हणजे आपल्या मुळाशी नातं जपणे. पूर्वज ज्या देवतेला मानत होते तीच परंपरा पुढील पिढीला देणं, यामुळे कुलसंस्कार टिकून राहतात.